अय मालक, फोन आलाय, फोन आलाय त्यांचा. धरा. त्यांच्या तिथे काहीतरी खटाक खटाक वाजायले. कुठे आहेत भाऊ तुम्ही?
मी ते पाटा येऊन उभा राहिलो, रानात होतो, कापूस यायचीच होतो.
पाटावर येऊन उभं राहिले ते येतो वरीच आहेत की पाटावरच.
फण बसवले, फण इकडे या म्हणा.
कुठं मी त्या रोडला म्हणा.
फण बसवले हो दाजी.
फोन बसवलेत म्हणा घरी, इकडे या म्हणा ते म्हणाले. जरा बोला त्यांना फोनवर.
हॅलो.
माझ्या तुकडा होते मग घरी टेकून यायला मला.
होते.
हा दाजी, तुम्ही पोतं टिकून या, मी फण बसवले.
हा. बरं, बसा बसा मग.
हे तिरी केली होती रान, पडक रान नीट केलं ना.
हा, बरं बरं बरं.
फण बसवले, या, काळजी करू नका, या जाऊ.
हो हो, मग ते मी कापूस होत आणला टेकून येतो, मग घरी टेकून येतो.
हा टिकून या, टिकून या.
हो.
या लगेच साहित्य मदत घालतो ना.
घाला घाला मग. आता मी आलो घर टेकून.
हो हो हो, या या.
हो.
आता पाच फोन बनवायचे त्याची.
या बस, तीन फण बनवले, तर हे फण काढायचं आहे, महाग बसवायचं.
त्याला कम काढायचे? म्हणजे हे त्याला का ते
पाना बी लागा ना.
कसं काय?
हे फण इथून काढून तिकडं बसवायचं. हे पडक रान नीट करायला केलं. आता हे तिथं बनवायचं.
पडक रान नीट करा.
आता हे उसातल्याला आवत हाणायचं, पण आवत हाणायची गरज नाही. मोगडलं की आता भोगाच होते रान ह्यानं.
हां,
लगेच
इथं एक असतं, इथं एक, इथं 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 इथंच घ्या इथं.
मध्ये मध्ये. हां, ठीक आहे, इथं
आणि दुसरे दोन कुठं असेल? तिथं एक आणि ह्या इकडे.
सिस्टीम लय भारी यायची माहिती आहे का?
हम्म.
उगाच उगाच म्हणत नाहीत, कारागीर म्हणजे कारागिरीच असतो ना.
हम्म.
या बा, बसला का?
हम्म.
नीट टाका. इथला फण इथंच बसतो बरं का, हेच फण बसतो इथं, दुसरा नाही बसत. मधलाच फण तिथं बसतो. पडलो कुठं गेलं ते
खेळा पडला. इथं काय ते लागन धरपडा धरपडा लागन बरं का.
गणले मग.
लोक मोठे मोठे ट्रॅक्टर घेतात, काय काय घेतात आणि तुम्ही हा.
ज्याचं ज्याला परवडते ते ते करते, ज्याचं जेवढं मन असते ते करते.
नाही, ट्रॅक्टरचं असं फणा असते तर ट्रॅक्टरलाच आधी फणा म्हणत होते ना. आता हे बारकाले फणं झाले, बैलाचे फणं म्हणायचे.
हे बैलाची शेतीचे फण, बैलाचे फण आहेत बारकाले.
बैलाचे शेतीचे फणं.
हे बसवायन खोलायन फिट करायचं टाईम जातो ह्याला अर्धाशा तास का नाही?
बसवायला ते. बसवायला नाही बाबा, लय टाईम लागतो ह्याला.
का 10 मिनटात तिकडे तिकडे?
आता ते खालून लावावं लागेल.
ते मेकॅनिकलवाल्यासारखंच काम आहे.
काय करावा, हे पाना लागत नाही, सांधीच आहेत सगळ्यांना.
हां.
तर काय करावं, हे रिंग पानं कशाला म्हणतात ना. गाईला काय झाले का वरडायला, आणि मालक कुठे गेला काय नाही. हे जरशेचं असलं काम असतं हे.
पण पातीला ताण पण लागली असन,
हो ना, मग यावा पाणी पिणी पाजावा.
ताण लागली असन तिला म्हणून वरडायली. आपल्या बैलाला पाणी पाजले ना तुम्ही सगळ्या?
लय वर पाणी पाजले ना.
हे घरी राहणाऱ्या बैलाला, घरी राहणाऱ्या बैलाला
त्यांनाच पाजले. आता रानात नेणाऱ्याच्या जाता जाता पाजतो. हे कुटाणा बघ ना किती आहे.
गडबड गडबड कधीच काम करायचं नाही. शांत मनाने काम करायचं म्हणजे लवकर काम उरकत आहे.
होत आहे ना मग, खोलायली का निघाली काहीच मिळ लागणार नाही.
आता आम्ही कसं सांगावा, काम करणारे तुम्ही. गडबड केली की असं हातातून पडत आहे बघा. गडबड करायची नाही कवाच.
झालं ओके. आता हे अजून खोलायचे बघ, एवढं सोपं नाही रे. इथं जॉईंट असते, हे डबल डबल नट टाकावं लागते.
हे कुठं?
हे इथून आहे का, हे नाही लावले की हे इकडंच फाकत आहे मग.
हां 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 हां.
त्याच्यामुळे हे इथंच फणं बसते आणि इथंच जॉईंट मारावं लागते.
नुसतं फणं काढून घ्यायची.
नुसते फणं काढायचे आणि नट आवळून टाकायचे.
जेवण करतो म्हणलं होतात की
करायचे ना मला टाकायचे ना. पोरं कुठे गेलेत, मला इकडं भोर लागेल म्हणून
त्याला फोन करावा लागेल. खाली जेवायला तुम्ही बघितलं ना का?
ते जेवायला इथे नाही का कोणी?
हे तर नाही कोणीच, कोणीच नाही इथं.
कुठं कुठे गेलं? पावसाने गंजल्यामुळे फिरा ना बघ.
तुम्ही गडबड करायलात म्हणून फिरायला गेले. नाही ना, इकडे द्या हे माझ्या हातात.
धरणं तसं
मोकळं कामं करायचे तर नाही.
होत असते एखाद्या गंजल्या.
हां घ्या.
आता किती नंबर आहे इथं का नंबर बी गेले आता.
हां फिरवा इकडला ना.
त्याला बसूच ना लगेच.
हा फिरवा, गरा गरा काढायचं फिरवायचं.
पाना बसा ना बसलो बरं.
हां, सव्वा सव्वा उलटं फिरवायचं कळत नाही तुम्हाला. फिटत जाम करीत बसल्यावर कसं व्हायचं?
नाहीतरी ढिले आहेत की उगा आवडले नाही काही.
आवळले म्हणून आवळायचे.
नाही त्याच्यात पान बसत नाही.
कोण बसत नाही?
पाना बसत नाही.
बसतोय हे काय बसतोय की.
बसला. किती वेळा तरी निसतो ते बाबा हे.
तुम्ही धरीच ना बराबर, निष्ठ नाही तर काय होईल?
लय वराडे इकडे बाय.
तिला ताण लागली, जा बरं पाणी पाजून आणा तिला. असू द्या कोणाचे बी.
माझं हे काम आहे ना, नाही पाणी पाजून बी आणली असती. मुख्य जनावराचं केल्यावर काय फरक पडत नाही. पण माझ्या मागं बघ ना किती काम आहे. हे बघ.
पुढं आहे पुढं. ज्याचे त्याला बसवा.
ज्याचे त्याला बसते ना, त्यांनी लगेच मुंडकं साईडला दावलं ना लगेच.
फिरवलं. फिरवलं.
हे व्यवस्थित बसावं लागतं. हे इकडून बसवलं का बैलाच्या पायाला लागत नाही.
हां.
हे नट इतकाले बाहेर राहतात ना.
हां.
हे बघ बाहेर राहतात ना. ते खालचा घेऊ आधी. यावळा बरोबर पुढे. हो हो.
ते मालक फोन करू करू बेजाळे.
जातो जातो 10 मिनिटं थांब.
हां, दमाने.
हे काय झालंय माहिती आहे
काय झालं?
का? आवळून खोलून आवळून खोलून हे झाले बारीक. पाना बसती निसटतोय.
नवे घ्यायचे ना मग दुसरी एकदा.
नाही होते रे माझा थांब. कसं झालं आता.
दसरा काढलाय पण दिसले नाहीत कुठं नवे.
जाऊ दे आता, झालं हे एवढं एक अर्धा एकर नाही. पुन्हा पुढच्या वर्षी जाता गुंडाळून टाकायचं माझा आता. आजच्या दिवसच आहे. काय असं
त्याला बसतच नाही मालक. पलीकडे बसत आहे, पलीकडला बसावं लागत आहे.
बारीक झालं
त्याला नसते बसवायचं, पलीकडून असते बसवायचं.
ते बसते पलीकडे तिकडूनच आवडतं.
आणि तसं असतंय.
तीन किती पटन.
नटच चांगले घ्यावं लागते.
नट कसे घेतले रावणार चांगला आहे का? काय नटाची गरज आहे?
आवळायला तिथे डिबरे गेले रे.
डिबऱ्या जातात नाही तर काय होते? काय बी उगाच सांगायचे नाटकं.
अरे लय उशीर लागते ह्याला फुल फिटिंगला. काय सांगावं तुला.
गडबड मी म्हणते ना, गडबड केली की त्याला उशीर लागत नाही. गडबड नाही केली की
गडबड गडबड केल्यावर कसं नाही केल्यावर कसं उरकून लागत नाही तर 2 दिवस.
मग किती गडबड केली आणि उशिरा शिस्तात काम केलं की बरोबर होते. शिस्तात काम करावं लागतं, शिस्तात.
आता नट nut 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 nut. हे बघ, हे पानं बसून नाही.
जागा अपुरी आहे ना, त्याच्यामुळे फिटिंग करायला. ते पाना एका जागेवर बसवून त्याला आवळव बाबा, असं करावं लागतं. इकडून बसवायचं त्याला, इकडून नाही तर.
ते बारीक आहे ना.
झाले का आवळून?
झालं बघ आता, ओके.
झालं, झाली पणजी आवळून. त्याला काय असते का? ह्यालाच असते. हिला म्हणायचं पाच फणी. काय म्हणायचं ह्याला?
त्याला पंजे म्हणायचं.
पाच पाच फणी पणजी.
पाच फणी पंजे.
पाच फणी पणजी. मग हे सरीमध्ये टाकायचं, बैल झुपायचे आणि नांगरायचं.
उकरून घ्यायचं.
नांगरायचंच ना?
हा, उकरून घ्यायचं आधी.
नांगरायचं, नांगरायचं. पाच फणी सरी टाकायची, नांगरायचं, उकरायचं. आणि पुन्हा हे अवजर, अवजरच का?
अवजर, अवजर पंखा म्हणा.
पंखा, माती लावायचा पंखा. कमीत कमी 70 किलोचा असं नाही. बैलगाडी कुठे आहे? अहो बैलगाडी चुपून आणायची ना इकडं.
आधी टाकावं लागतं हे.
उलटा खेळ आहे आमच्या मालकाचा, उलटा. सोन्या गोण्याला पाणी पाजून घेऊन जा. आता बारदाना रचून जेव्हा येणार आहेत का?
मला टाकतो.
हां
भाकर पिठं खातो.
हां,
मग जातो.
तसं करा. जपून टाकायचं जरा. या मग जेवायला खाली.
हो हो, आलो. ते आणतो ना तेवढं.
ते मोबाईल द्या इकडं.
हो, मोबाईल फुटून तो.
हा हा, फुटन.
हो म्हणा.
या खाली.
आलो.